नमस्कार मित्रांनो, मी अनिल जांभळे. आपण पाहतात MARATHI TAK YouTube channel. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे ऊस तोडणी यंत्र आता महाडीबीटीवरती उपलब्ध झालेलं आहे. आपल्याला महाडीबीटी या पोर्टलवरती जाऊन या योजनेचा अर्ज करता येणार आहे आणि आपल्याला या यंत्रासाठी 35 लाख रुपये इतकं अनुदान हे मिळणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ऊस तोडणी यंत्र हार्वेस्टर याचा अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे. तर मित्रांनो, अधिक वेळ न करता जाऊया महाडीबीटी पोर्टलवरती आणि पाहूयात अर्ज कसा करायचा. आपल्याला महाडीबीटी फार्मर लॉग इन असं गुगलवरती टाकायचं आहे आणि महाडीबीटी फार्मर याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर जी पहिली वेबसाईट येते महाडीबीटी फार्मर स्कीम्स, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला अर्जदार लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला शेतकरी ID प्रविष्ट करा असा ऑप्शन दिसेल. आपल्याला शेतकरी ID farmer IDच्या वेबसाईटवरती जायचं आहे. स्टेटसवरती क्लिक करून तिथे आधार नंबर टाकून घ्यायचा आहे आणि चेक बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला जे काही फार्मर ID आहे ते दिसणार आहे. आपल्याला ती जी फार्मर ID आहे ती आपल्याला लिहून घ्यायची आहे आणि आपल्याला फार्मर ID इथे टाकायची आहे. मी फार्मर ID टाकून घेतो. फार्मर IDची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे आणि महाडीबीटीची देखील लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. OTP पाठवा या बटनावरती क्लिक करून घ्या. थोडं वेबसाईटवरती लोड असल्यामुळे OTP जाण्यास विलंब होत आहे. आपल्याला इथून देखील फार्मर ID काढता येते आणि त्या पद्धतीने देखील काढता येते, परंतु त्या पद्धतीने सोपी जाते. तर मित्रांनो, ज्या नंबरवरती आधार लिंक आहे तिथे OTP गेलेला आहे. ओके करा आणि आपल्याला आता इथं OTP टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर आपल्याला OTP तपासा या बटनावर क्लिक करायचं आहे. मी इथे OTP टाकतोय. OTP टाकल्यानंतर OTP तपासा या बटनावरती क्लिक करायचं आहे.
मित्रांनो, महाडीबीटी पोर्टलमध्ये लॉग इन झालेलं आहे. जर तुमचं पोर्टलवरती पहिल्यांदा लॉग इन होत असेल साईट वेबसाईट चेंज केल्यापासून, तर आपल्याला इथे माहिती भरून घ्यायची आहे. प्रोफाईल पूर्णपणे भरून घ्यायचं आहे. जात वर्गवारी निवडायची आहे जे असेल ते. त्याच्यानंतर आपण जर शेतकरी अपंग असेल तर हो, नसेल तर नाही आणि सेव्ह बटनावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर ओके करून आपल्याला अर्जाला सुरुवात करायची आहे. अर्जाला सुरुवात करण्या अगोदर आपल्याला जे काही जमिनीची जी माहिती आहे ती चेक करायची आहे. इथे जर तुमची जमीन दिसत असेल तरच तुम्हाला या योजनेचा अर्ज करता येणार आहे. तर आपण घटकासाठी अर्ज करा या बटनावरती क्लिक करणार आहोत. त्याच्यानंतर कृषी यांत्रिकीकरण पहिला जो पर्याय आहे त्याच्यावरती क्लिक करायचा आहे. कृषी यांत्रिकीकरण बाबी निवडा. त्याच्यानंतर मुख्य घटक जो पर्याय पहिला पर्याय आहे कृषी यंत्र अवजारासाठी खरेदीसाठी अर्थसहाय्य आणि ऊस तोडणीसाठी पहिला जो पर्याय आहे ऊस तोडणी यंत्र. बाकी तुम्हाला काही करायची गरज नाही. त्याच्यानंतर चेकबॉक्सवरती क्लिक करून जतन करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला आणखी अर्ज करायचा असेल तर होय करा, नसेल तर नाही बटनावरती क्लिक करून घ्या. त्याच्यानंतर आपल्याला जो आपण अर्ज आत्ता सिलेक्ट केलेला आहे, जतन केलेला आहे, तो आपल्याला जमा करायचा आहे, म्हणजे आपल्याला भरायचा आहे. अर्ज सादर करा या बटनावरती क्लिक करा. इथे पाहू शकता आणि पहा या बटनावरती क्लिक करा. आपण जो अर्ज निवडलेला आहे तो इथे तुम्हाला दिसणार आहे. माहिती वाचून घ्या. पहावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपण जे अर्ज केलेला आहे ते इथे दिसणार आहे. त्याच्यानंतर चेकबॉक्सवरती क्लिक करून आपल्याला याची फीस भरून घ्यायची आहे. पेमेंटसाठी क्लिक केल्यानंतर आपल्याला पेमेंट भरून घ्यायचं आहे. 23 रुपये 60 पैसे इतके पेमेंट करायचं असतं. मेक पेमेंटवरती क्लिक केल्यानंतर आपण net banking, debit card, credit card, UPIच्या माध्यमातून आपण पेमेंट करू शकता. पेमेंट प्रोसीड टू पेमेंट करा. त्याच्यानंतर सर्वात सोपं QR code open करा आणि आपल्या फोनपे किंवा गुगल पे, पेटीएम याच्यावरून हे जे स्कॅनर आहे याला स्कॅन करून तुम्ही पेमेंट करू शकता. पेमेंट केल्यानंतर आपल्याला इथे एक सूचना येईल, payment receipt, your application been successfully submitted, म्हणजे तुमचा अर्ज यशस्वीरित्या भरला गेलेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला याची पावती कशी काढायची मी ते देखील दाखवणार आहे. तर घटक इतिहास पहा याच्यावरती क्लिक करायचं आहे आपल्याला. घटक इतिहास पहा तिथे गेल्यानंतर आपल्याला इथे 5 पर्याय दिसतील. लागू केलेले घटक या बटनावरती इथे क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला पावती पहा याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपण जो अर्ज केलेला आहे त्याची पावती, अर्ज क्रमांक, डेट, सर्व काही माहिती इथे मिळणार आहे.
तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्याबद्दल मी पूर्ण विस्तार अशी माहिती देईन. तर व्हिडिओ कसा वाटला ते देखील जरूर कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, अशा पद्धतीने.